नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग सुखानंदकारी निवारी भयाते, जगी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. प्रापंचिक माणसाला सगळ्यात त्रासदायक काही असेल तर मनात असलेली भीती. माझ्यावर काहीतरी संकट येईल किंवा मला काहीतरी गमवावे लागेल असे वाटणे म्हणजे भीती. प्रापंचिक माणूस खरे तर ऐहिक सुखाला चिकटून बसलेला असतो. हे सुखच मुळात नाशवंत असते, तरीही हे सुखच खरे सुख आहे व ते कायमस्वरूपी आपल्याला लाभले पाहिजे असे माणसाला वाटत राहते. त्यामुळे हे नाशवंत सुख गमवावे लागेल अशी त्याच्या बुद्धीची धारणा होते व तिथे भय निर्माण होते. पशु आणि मनुष्य यात चार गोष्टींचे साम्य असते: आहार, निद्रा, भय आणि मैथुन. यातील भय त्याला शेवटपर्यंत पुरते. उर्वरित तीनही गोष्टींची तीव्रता कमी होत जाते, पण शेवटपर्यंत त्याला भय पुरते, कारण शेवटी त्याला मरणाची भीती असतेच. समर्थ सांगतात, ही भीती निवारण्याचे काम परमेश्वर करीत असतो, कारण तो सुख आणि आनंदाचा कारक असतो. म्हणूनच तर आपण परमेश्वराला सुखकर्ता असा शब्द वापरतो. तेव्हा अशा या सुखकर्त्याला आपण जगी भक्तिभावे भजावे तयाते, त्याला आपण भक्तिभावाने भजले पाहिजे, कारण त्याला शरण गेल्याशिवाय आपल्या भयाचे हरण कोण करणार व आपल्याला अभयाचे वरदान कोण देणार? पुढे समर्थ सांगतात, विवेके तजावा अनाचार हेवा. माणसाने आपल्यातील अनाचार, हेवा, द्वेष, मत्सर पूर्णपणे टाकून दिला पाहिजे. त्याचे आचरण नीतिधर्माला जागून असले पाहिजे. एकदा का त्याने नीतिधर्माचे पालन करण्याचे ठरवले म्हणजे त्याच्यातील हेवा आपोआप निघून जाईल. नीतिधर्माचे आचरण म्हणजे तरी काय, तर इतरांनी आपल्याशी कसे वागले पाहिजे यासाठी जी अपेक्षा आपण ठेवतो, तसेच आपण इतरांशी वागणे म्हणजेच नीतिधर्माचे आचरण होय. यासाठी मनाला विवेकाची जोड हवी, संयम हवा, सारासार विचार करण्याची क्षमता हवी. संयमाने मनुष्य कोणतीही गोष्ट विचार करून करण्याचे शिकतो.
विवेक माणसाला योग्य मार्गाने घेऊन जातो. यासाठीच समर्थांनी विवेकाची कास धरावी असे सांगितले आहे. समर्थांनी आपल्याला विवेक अंगीकारून अनाचार आणि हेवा यांचा त्याग करण्यास सांगितले आहे व जो सुख आणि आनंद देणारा आहे, जो आपल्या भयाचे हरण करतो, आपल्याला भयमुक्त करतो, अशाला भक्तिभावे भजण्यास सांगितले आहे. हे सर्व करण्यासाठी सकाळपासूनच म्हणजे प्रभात समयापासून मनामध्ये रामाचे चिंतन सुरू झाले पाहिजे. म्हणजेच उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त प्रभूचेच चिंतन केले पाहिजे, तर निश्चितपणे तो आपल्याला जवळ करेल यात तिळमात्र शंका नाही. जय जय रघुवीर समर्थ.